Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अचानक काही गोष्टी ठरवल्या ना की मग असंच होत असतं आणि आमच्यासोबतही तसंच झालं. तर आम्हाला की नाही जायचं होतं विठ्ठला मिसळला आणि मुलांनी अचानक प्लॅन केला होता. तर इकडे आता आहो तर घरी नव्हते, मग मामाश्रींना कॉल केला आणि मामाश्रींना 1:30ला कॉल केला तर मामा आले आमचे 3 वाजता. तर मग आता काय, विठ्ठला मिसळला जाणं कॅन्सल केलं, कारण 3:30ला ती बंद होते आणि आमच्या घरापासून बरीच लांब आहे. मग म्हटलं चला आता कुठे जायचं, तर सोमेश्वरला वगैरे जायचं ठरवलं होतं, म्हणजे सोमेश्वर waterfallला. पण तिकडे खूप जास्त पाणी आणि तिकडे काही मुलांना खेळता येणार नव्हतं, मग त्यामुळे ते पण कॅन्सल केलं. आणि आता खाण्यात पण खूप वेळ जास्त घातला असता आम्ही हॉटेलला वगैरे जाऊन, तर मग वेळ पण वाया गेला असता, कारण ऑलरेडी 3 वाजले होते. तर मग आम्ही ठरवलं की आपण गाडीतच शोरमा वगैरे घेऊया आणि ते खाऊन घेऊया. तर ते खाल्लं, त्यानंतर मग निघालो आणि एकदा आम्ही की नाही त्र्यंबकेश्वरला गेलो होतो. तर येताना असं झरण्यासारखं आम्ही जरा बघितलं होतं एका ठिकाणी, तर म्हटलं तिकडेच आपण जाऊया म्हटलं. पण ते की नाही त्र्यंबकेश्वर साईडलाच आहे, म्हणजे pahine जो waterfall आहे ना त्या साईडला, त्याच्या अलीकडेच म्हणता येईल. पण मग रस्त्याने आम्हाला एक waterfall लागला, नेकलेस waterfall म्हणून, तर बराच फेमस आहे तो पण. तर त्या ठिकाणी भरपूर अशी गर्दी होती, तर म्हटलं चला आपण इकडेच जाऊया म्हटलं. बऱ्याचशा गाड्या वगैरे लागलेल्या होत्या आणि तिकडेच मग आम्ही थांबलो. त्यानंतर बघा इतकं छान वातावरण झालेलं होतं ना, पावसाळा असल्यामुळे ना सगळीकडे असं हिरवगार दिसतं आणि इकडे बरीच लोकं आलेले होते, बघू शकताय फिरायला. तर बऱ्याच गाड्या लागल्या होत्या, म्हटलं चला आपण इकडेच थांबूया म्हटलं आणि थोडंसं मुलांना एन्जॉय पण होईल म्हटलं. तर मग गाडी वगैरे पार्क केली आणि त्यानंतर आम्ही निघालो इकडे. तर थोडंसं पायवाट आपल्याला जावं लागतं आतपर्यंत आणि त्यानंतर मग तिकडे फॉरेस्ट ऑफिस वगैरे आहे, तिकडे आपल्याला तिकीट वगैरे काढून मग पुढे जायला लागतं. तर इकडे आता निघालो होतो आम्ही आणि आजूबाजूला मस्त हिरवळ, अगदी शेतं होती आणि लांब लांब असे डोंगर होते, खूप छान वाटत होतं. तर इकडे बघा दीदीची एवढी दमछाक होते ना पावसात चालायला आणि तिला तर चिखल अजिबात आवडत नाही, त्यामुळे ती बरीच मागे राहिली होती. मग तिला पण घेतलं आम्ही सोबत आणि त्यानंतर निघालो पुढे. तर इकडे मुलांनी फोटो वगैरे काढले, त्यानंतर पाणी बॉटल घेतली आम्ही. म्हटलं पुढे अजून किती चालावं लागेल, पण काही नाही, अगदी म्हणजे 2-1 किलोमीटर चाललं की मग waterfall येतो. तर इकडे की नाही वन्य प्राणी पण आहेत बरं का, आणि असे ठिकठिकाणी त्यांच्या चित्र काढून ठेवले होते, पेंटिंग केले होते की बाबा कुठले कुठले इकडे आहेत प्राणी वगैरे असं. तर त्यामुळे मग पुढे गेलो आम्ही आणि मस्त मुलं एन्जॉय करत होते आणि छान वातावरण होतं. फोटोशूटला त्याला खूप छान असं वाटत होतं. आणि म्हटलं चला आपण अगदी छोटासा झरणा वगैरे आम्ही बघणार होतो, पण छान असा स्पॉट मिळाला आणि म्हटलं चला इकडेच आता आपण मस्त फिरून घेऊया म्हटलं. तर संध्याकाळची वेळ होती, जवळजवळ आता 4 वाजत आले होते आणि 1-2 तास आम्ही तिकडे थांबलो होतो. जायला तेवढे 20-25 मिनिटं लागले आतमध्ये. आणि पुढे गेल्यानंतर बरीचशी गर्दी होती, बऱ्याच फॅमिली आली होत्या फिरायला आणि पावसामुळे की नाही आता इकडे पावसाचा थेंबच पडला होता माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यावर, त्यामुळे जरा ब्लर झालं होतं. तर इकडे रस्ता पण खूप खराब होता, कारण थोडीशी पायवाट अर्ध्यापर्यंत चांगली होती, पण त्यानंतर की नाही असं थोडंसं खडकाळ होतं आणि छोटे छोटे दगडं वगैरे असे लागत होते आणि नंतर साईडला झरणासुद्धा होता. तर हे बघा इकडे पण मुलांना म्हटले की थोडा वेळ थांबूया आणि निघूया, पण मुलं अजिबात ऐकायला तयार नव्हती. मुलांचं म्हणणं होतं जो मेन waterfall आहे ना त्याच ठिकाणी आपण जाऊया, एवढे लोक जात आहे मग आपण का नाही. तर म्हटलं चला. आणि राजला तर त्याने ठरवलंच होतं की मला भिजायचंच आहे, मग त्याने कपडे वगैरे पण सोबत घेतले होते आणि मामालाही घ्यायला लावले होते की तुम्ही पण घ्या. मग आता चाललं होतं दोघांचं की कुठे जास्त पाणी असणार आहे आणि त्या ठिकाणी आपण मस्त मजा करूया. तर म्हटलं चला या ठिकाणी आता जवळजवळ पोहोचलोच होतो आम्ही. तर बऱ्यापैकी म्हणजे चालून यावं लागलं तरी 2-1 किलोमीटर आणि त्यानंतर मग या स्पॉटला पोहोचलोय. तर कसं आहे ना की पावसाळ्यात आपण कुठेही जातो ना तर आधी तर आपण स्वतःची काळजी घ्यायची आणि आपल्याला ज्या ठिकाणी आपण पहिल्यांदा जातो तिथल्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे ती काळजी आपण घ्यायची असते. जागा निसरडी झालेली असते, हे जे खडकाळ जे आहे वरती दगड वगैरे ते पण निसरडे झालेले असतात, त्यामुळे ना अगदी काळजी घेऊन आपण स्वतःला जपून एकमेकांची काळजी घेऊन सगळ्या ठिकाणी आपण एन्जॉय म्हणजे केलं पाहिजे. तर मग त्यामुळे की नाही मुलांना म्हटलं जास्त काही वर जायचं नाही, इथेच आपण थोड्या वेळ थांबूया आणि मग निघूया म्हटलं. तर इकडे ना इतकं छान वाटत होतं, अगदी पाण्याचा खळखळाट, अगदी स्वच्छ पाणी होतं आणि खूप छान वाटत होतं. हे दोघं तर पट्टे अगदी म्हणजे कपडे वगैरे चेंज करून तयार पण झाले आणि मस्त वरती गेले, त्या ठिकाणी मस्त भिजले 1-1.5 तास आणि त्यानंतर खाली आले. खाली आल्यानंतर पुन्हा ते घरी यायलाच तयार नव्हते. म्हणजे तर रातचं चाललेलं होतं की मी इकडे थांबतो बऱ्याच वेळ अजून. मग इकडे ना टायमिंग आहे जरा म्हणजे 5-5:30 पर्यंत हे बंद होतं, म्हणजे सगळ्यांना बाहेर काढलं जातं आणि त्यानंतर मग ते आतमध्ये काही आपल्याला नंतर एंट्री नसते आणि जे फॉरेस्टचं ऑफिस आहे ते पण बंद होऊन जातं. तिकडे 30 रुपये तिकीट वगैरे काहीतरी आहे आणि म्हणजे पर पर्सन, आणि त्यानंतर मग आतमध्ये आपल्याला येता येतं. तर बरेच फॅमिली आलेले होते, बरेच जण एन्जॉय करायला आलेले होते आणि मी तर पाण्याला थोडीशी घाबरते, त्यामुळे मी थोडी लांबच राहते पाण्यापासनं. पण काय मुलांसाठी म्हटलं चला आता थोडा वेळ इथे आपण एन्जॉय करूया. मुलं म्हणत होते तू नाही भिजत, तू नाही खेळत आहे का मम्मा? तर म्हटलं ठीक आहे. मग थोडा वेळ मी पण बसले तिकडे आणि यानंतर मग फोटो वगैरे शूट केले, छान व्हिडिओज केले आणि म्हटलं चला आता निघूया म्हटलं. तर इकडे मस्त चाललं होतं सगळ्यांचं एन्जॉय आणि अगदी लहान लहान मुलं सुद्धा आलेली होती बरं का. आणि अनोळखी ठिकाणी गेल्यानंतर की नाही ज्या ठिकाणी आपल्याला काही माहिती नसेल त्या ठिकाणी अजिबात आगाऊपणा करायचा नसतो. तर मुलांना मी आधीच सांगितलं होतं की म्हटलं आगाऊपणा अजिबात चालणार नाहीये, व्यवस्थित आपण सोबत आलोय ना तर ऐकायचं, तर मुलं पण ऐकतात मग तशी. तर इकडे ना इतकं छान वाटत होतं ना, असं काही एकदम भीतीदायक वगैरे पण नाहीये, पण थोडंसं प्राण्यांना भीती वाटते आणि संध्याकाळचं आपण लागलीच वेळ झाली की आपण निघून यायचं.
कारण संध्याकाळच्या वेळी की नाही तिकडे प्राणी वगैरे येत असतात पाणी वगैरे पिण्यासाठी. त्यामुळे बघा हे समोरून आता ते फॉरेस्टचे ऑफिसर होते आणि ते तेव्हा सगळ्यांना काढायला जात होते की वेळ झालाय आणि आता तुम्ही गेटच्या बाहेर निघा म्हणून. तर आम्ही तर वेळेच्या आधीच आलो बाबा. तर म्हटलं चला आता अंधार पडायच्या आधी आपण निघायला पाहिजे. म्हणजे जवळजवळ तरी 5:30 5:45 झालेले होते ते इथपर्यंत आम्हाला यायला. आणि मग काही निघालो आम्ही, बाहेर आलो आणि बाहेरच्या ठिकाणी असं काही थोडेफार म्हणजे असे छोटे छोटे असे दुकानं आहेत, चहा वगैरे मक्के वगैरे असं त्या ठिकाणी मिळतं, मॅगी. तर या ठिकाणी मग आम्ही चहा घेतला कारण पावसात भिजल्यामुळे थोडंसं गारठा झालेला होता आणि म्हटलं चला चहा वगैरे घेऊया छान. आणि मागचा बघा व्ह्यू किती छान दिसतोय, डोंगर अगदी आणि मस्त धुकं असं आलेलं आहे. तर पाऊस वगैरे नव्हता, ते छान होतं. मग पाऊस नसला की अजून छान वाटतं, पावसामुळे जरा मग रस्ते पण खराब होतात. आणि इकडे मस्त असा मका पण भाजला जातोय. तर आम्ही काही मका वगैरे घेतला नाही, फक्त त्या ठिकाणी की नाही चहा वगैरे घेतला, राजने मॅगी घेतली आणि मग निघालो आम्ही. त्यानंतर मग काय ओले कपडे वगैरे सगळे डिक्कीत ठेवले दादाने आणि मग निघालो. त्यानंतर थोडासा बारीक बारीक असा पाऊस सुरू झालेला होता घरी येताना, पण म्हटलं ठीक आहे आता आपल्याला घरीच जायचंय. तर इतकं छान वातावरण झालं होतं आणि आजचा दिवस असा काही छान गेलेला आहे आणि थोडंसं रिफ्रेश होऊन जातो आपण. आणि मुलंही जसं अभ्यासाचं म्हणजे त्यांचं रोजचंच चाललेलं असतं आणि कधीतरी त्यांनाही थोडा बदल पाहिजे असतो. मग ते लागले होते मागे, म्हटलं चला मग थोडंसं फिरून येऊया. आणि सध्या आता मामाला सुट्टी असल्यामुळे मग आम्ही पण सोबत गेलो. तर एरवी कसं आहे की म्हणजे आहोंना पण ड्युटी असते आणि मुलांचंही कॉलेज, त्याच्यामुळे काही असं जमून येत नाही. तर म्हटलं चला आजचा दिवस मस्त असा घालवलेला आहे आम्ही सोबत आणि लागलो आता परतीच्या प्रवासाला. तर तिथून काय मग एक 8-10 किलोमीटर आहे, म्हणजे नाशिकपासून त्र्यंबकेश्वरकडे आपण जातो ना त्या साईडला. त्यानंतर घरी आलो आणि आहो पण घरी आलेले होते. तर मस्त असं मग दीदीने एका बाजूला चहा केला आणि तिचा स्पेशल चहा बरं का. तर म्हटलं चला तोपर्यंत मी चेंज वगैरे करून घेतला आणि आता बघूया म्हटलं काय ते स्वयंपाकाचं. तर चाललं होतं माझं इकडे. आता मुलांना की नाही चहासोबत चिवडा पण पाहिजे होता, मग तो पण थोडा गरम करून दिला आणि मस्त असा क्रंची होऊन जातो थोडासा गरम केला की. मग आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि तुम्ही चॅनलवर इथपर्यंत आले आहेत ना, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा आणि ब्लॉग कसा वाटला तेही मला कमेंट्समध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.